भारतीय सेनेनं पाकिस्तानची सगळी युद्धाची खुमखुमी जिरवली. वायुदलानं पाकिस्तानचे 11 एअरबेस उद्ध्वस्त केले, धावपट्ट्या उखडल्या, रडार यंत्रणा नष्ट केली. अणुयुद्धाची धमकी देणाऱ्या पाकनं जिथे अण्वस्त्र ठेवले आहेत त्या डोंगरावरच क्षेपणास्त्र हल्ला करत मोठा इशारा दिला. पुढे प्रत्येक आगळीकीचं उत्तर मिळेल ही वॉर्निंग दिली आणि भारत थांबला. आता शस्त्रसंधीवरून श्रेयवाद सुरू आहे. पाश्चात्य मीडिया सगळं श्रेय ट्रम्प आणि व्हान्स यांना देत आहेत. परदेशी माध्यमांच्या मते काय नेमकी ही इनसाइड स्टोरी आहे याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
87 तासात भारतीय हवाई दलानं पाकला गुडघ्यावर आणलं. पाकिस्तानच्या प्रत्येक आगळीकीचं जशास तसं उत्तर दिलं. घाबरलेल्या पाकिस्तानने चीन, अमेरिका, इराण, सौदी अरेबिया यांच्याकडे धाव घेतली. भारताच्या तावडीतून सुटकेचा मार्ग शोधायला सुरुवात केली. भारत आणि पाकिस्तान शस्त्रसंधी झाली. त्याचं सगळं श्रेय घेण्यासाठी आता अमेरिका सरसावली आहे. पाश्चात्य माध्यमांनीही ट्रम्प आणि व्हान्स यांना श्रेय देणं सुरू केलंय.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणजे जगाचे तारणहार अशी अमेरिकन जगतात समजूत आहे. परंतु अफगाणिस्तानमध्ये तालिबाननी घेतलेली सत्ता, रशिया युक्रेन युद्ध किंवा इस्रायल गाझा संघर्ष, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला या तथाकथित तारणहाराची भूमिका कधीच यशस्वीपणे बजावता आली नाही. भारत पाकिस्तान युद्धात होत असलेल्या युद्धविरामाकडे संधी म्हणून पाहून Donald Trump यांनी या शस्त्रसंधीचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, पण पाकिस्तानने Donald Trump यांना अवघ्या काही तासात तोंडावर पाडलं आणि त्यानंतर व्हाईट हाऊसला सूत्रांच्या हवाल्याने एक बातमी द्यावी लागली की आम्हाला अलार्मिंग इंटेलिजन्स होते, गुप्त वार्ता होती अण्वस्त्र युद्धाची कदाचित, आणि त्यामुळे आम्ही हस्तक्षेप केला.
या शस्त्रसंधीची इनसाइड स्टोरी काय होती आपण पाहूया. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांचं भारत पाक तणावात आमचा काय संबंध असं वक्तव्य. काही तासातच JD Vance यांनी भूमिका बदलत संघर्षात लक्ष घातलं. व्हान्स, परराष्ट्र मंत्री रुबिया मार्को आणि व्हाईट हाऊसच्या chief of staff Susie Wiles यांच्या बैठका पार पडल्या. अमेरिकेच्या गुप्तचर संस्थांचे संघर्षासंबंधी धोकादायक इनपुट समोर आले. व्हान्स यांच्याकडून ट्रम्प यांना शस्त्रसंधीच्या प्लॅनची माहिती मिळाली. ट्रम्प सोबतच्या चर्चेनंतर व्हान्स यांचा भारत आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांना फोन गेला. 10 मे पंतप्रधान शरीफ यांनी अण्वस्त्र सांभाळणाऱ्या नॅशनल कमांड अथॉरिटीची बैठक बोलावली. दोन्ही देशात अण्वस्त्र युद्ध सुरू होऊ शकतं अशी व्हान्स आणि रुबिओंना भीती वाटत होती. पाकनं 400 ड्रोन्सचा हल्ला आणि भारताचं प्रत्युत्तर यामुळे व्हान्स आणि रुबिओ चिंतेत आले.
रावळपिंडीतल्या नूर खान या एअरबेसवर भारतानं हल्ला केला. जवळच पाकचा अण्वस्त्र साठा आहे. पाकिस्तानकडे 170हून अधिक अण्वस्त्रांचा साठा आहे. भारताच्या पुढच्या हल्ल्यानं अण्वस्त्रांचं रेडिएशन पाकमध्ये पसरण्याची देखील भीती आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांचा पाकचे लष्कर प्रमुख आसिम मुनीरला फोन गेला. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना रुबिओ मार्कोंचा फोन गेला. सायंकाळी 5:30 वाजता Donald Trump यांच्याकडून एक पोस्ट करत शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली. भारत इतका जबरदस्त प्रतिहल्ला करेल याची अपेक्षा पाकिस्तानला नव्हती. भारताच्या संरक्षण सज्जतेची कल्पना अमेरिकेसह जगाला देखील नव्हती.
भारत विरोधी और आतंकी संगठनों ने भारत माता के मस्तक पर हमला करके कई परिवारों के सिंदूर मिटाए थे, उन्हें भारतीय सेना ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से इंसाफ दिलाने का काम किया है। ऑपरेशन सिंदूर सिर्फ एक सैन्य कार्रवाई भर नहीं है, बल्कि भारत की राजनैतिक, सामाजिक और सामरिक इच्छा शक्ति का प्रतीक है। यह ऑपरेशन आतंकवाद के खिलाफ भारत की दृढ़ इच्छा शक्ति का और सैन्य शक्ति की क्षमता और संकल्प शक्ति का भी प्रदर्शन है। भारत आतंकवाद के खिलाफ जब भी कोई कार्रवाई करेगा तो आतंकवादियों और उनके आकाओं के लिए सरहद पार की जमीन भी सुरक्षित नहीं रहेगी। यह नया भारत है जो आतंक के खिलाफ सरहद के इस पार और उस पार दोनों तरफ प्रभावी कार्रवाई करेगा। यह हमारे प्रधानमंत्री जी ने स्पष्ट रूप से यह संदेश दे दिया।
पाकिस्तानात आज जी काही लष्करी सामग्री आहे ती अमेरिकेचीच देण आहे. तसंच पाकिस्तानचा वापर अमेरिकेला अजूनही करायचाच आहे. त्यामुळे पाकिस्तानचे एका प्रमाणापेक्षा जास्त नुकसान अमेरिकेचं समीकरण बिघडवणारं होतं. त्यामुळे अमेरिकेनं स्वार्थ परमार्थ दोन्ही आठवत शिष्टाई सुरू केली.
पाकिस्ताननी पुन्हा हा सीज फायर तोडला आणि पुन्हा एक जवळजवळ 10-15 ठिकाणी त्यांनी ड्रोन्स पाठवली होती. या ड्रोनमध्ये शस्त्र नव्हती किंवा याच्यात बॉम्ब नव्हते, हे सगळे रेकी करणारे ड्रोन होते. पाकिस्तान अत्यंत विश्वासघातकी असा देश आहे आणि त्यांनी काहीही म्हटलं तरी ते म्हणतात एक आणि कृती दुसरी करतात, तर त्यांच्यावरती कधीही विश्वास ठेवायला नको. आणि दुसरं, अमेरिकेला इकडे नाक खुपसायची काहीही गरज नव्हती. अमेरिकासुद्धा काही फारसा विश्वासू असा साथीदार नाही आहे.
आम्हाला युद्ध नको आहे, पण तुम्ही आगळीक कराल तर तोडीस तोड उत्तर मिळेल, तुम्ही युद्ध सुरू कराल तर आम्ही ते संपवू, ही भूमिका भारतानं कायम ठेवली. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून भारतानं आपलं सैनिकी सामर्थ्य दाखवलं. युद्धखोर पाकिस्तानला खडे चारत त्यांची औकात दाखवून दिली. आता त्याचं श्रेय ट्रम्पनं घेतलं काय किंवा पुतीन यांनी घेतलं काय किंवा परदेशी माध्यमांनी ते कुणालाही दिलं काय, त्याने फार फरक पडणार नाही.
एक गोष्ट मात्र खरी आहे, ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरूच आहे.
प्रचंड मार खाल्ल्यानंतरही आम्ही युद्धात जिंकलेलो आहोत असं सांगायला पाकिस्तानी सरकार आणि पाकिस्तानी माध्यमांनी सुरुवात केली आहे. तर पाश्चिमात्य जगातील माध्यमांनी भारत आंतरराष्ट्रीय वाटाघाटींमध्ये कमजोर पडला व अमेरिकेने मध्यस्थी केली असं चित्र रंगवायला सुरुवात केली आहे. 1965चं युद्ध असो, 1971चं युद्ध किंवा 1999चं कारगिलचं युद्ध, पाकिस्ताननी कायमच आम्ही जिंकलो अशी टिमकी वाजवली आहे. तर दुसऱ्या बाजूला पाश्चिमात्य जगातील माध्यमांनी भारताला कमजोर दाखवण्याचाच प्रयत्न केलाय. पाश्चिमात्य जगातील माध्यम असो किंवा पाकिस्तान, या दोघांवर विश्वास ठेवायचा की भारतीय लष्कराचे अधिकारी जे आपल्याला सांगणार आहेत त्यावर विश्वास ठेवायचा, याचा निर्णय भारताचे नागरिक म्हणून आपल्यालाच करायचा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवीश पांडेसह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.